आकाशवाणी दीपा भंडारे आपल्याला देत आहे ठळक बातम्या राष्ट्रीय युवक संसद महोत्सवामध्ये आज पंतप्रधान साधणार युवकांशी संवाद स्वामी विवेकानंद यांची आज देशभरात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरी होणार सिरमच्या कोविशिल्ड लशीच्या वितरणाला आजपासून सुरुवात आणि भारतीय नौदलाचा सी व्हिजिल एकवीस हा तटरक्षक सराव आजपासून सुरू आता सविस्तर बातम्या स्वामी विवेकानंद यांची आज जयंती आहे हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो यानिमित्त आयोजित केलेल्या दुसऱ्या राष्ट्रीय युवक संसद महोत्सवामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी साडे दहा वाजता दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी होणार आहेत यावेळी या महोत्सवातील तीन विजेत्यांना पंतप्रधानांच्या आधी बोलण्याची संधी मिळणार आहे नंतर मोदी युवकांशी संवाद साधणार आहेत काल या युवा संसदेत बोलताना लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला यांनी युवकांना त्याच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं देश सर्वप्रथम हे ध्येय समोर ठेवत युवा संसद यापुढेही लोकशाहीची भावना बळकट करत राहील असंही बिर्ला यावेळी म्हणाले युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री किरण रिजिजू यांनीही यावेळी युवकांशी संवाद साधला युवा संसदेच्या माध्यमातून युवकांना त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाबाबतच्या त्यांच्या कल्पना मांडण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध झालं असल्याचं रिजिजू म्हणाले विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या अठरा ते पंचवीस या वयोगटातल्या युवकांना त्यांचे विचार व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून देणं हा राष्ट्रीय युवक संसद महोत्सवामागचा हेतू आहे गेल्या वर्षी मिळालेल्या चांगल्या प्रतिसादानंतर या वर्षीच्या महोत्सवाची घोषणा गेल्या महिन्यात तेवीस तारखेला करण्यात आली होती त्यानंतर जिल्हा आणि राज्य पातळीवर युवक संसदांचं आयोजन करण्यात आलं होतं स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आजपासून आठवडाभर युवा उत्साह नये भारत का या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालयानं आयोजित केलेला हा महोत्सव यंदा दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून साजरा केला जाणार आहे या महोत्सवात प्रत्येक राज्यातले युवक सहभागी होणार आहेत देशभरात कोविड एकोणीसवरील लसीकरणाला येत्या शनिवारी सुरुवात होत आहे त्या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या सिरम संस्थेनं विकसित केलेल्या कोविशिल्ड या लशीच्या वितरणाला आजपासून सुरुवात झाली या कंपनीतून लसींचे डोस असलेले सहा ट्रक कडक बंदोबस्तात पुणे विमानतळाकडे रवाना झाले त्यानंतर लशीचा साठा घेऊन पहिलं विमान आज सकाळी आठ वाजता दिल्लीच्या दिशेनं रवाना झालं आहे लस वितरणापूर्वी सिरम संस्थेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत धार्मिक पूजा करून मिठाई वाटप करण्यात आलं ही लस पुणे विमानतळावरून तेरा शहरांमध्ये पाठवली जाणार आहे यामध्ये औरंगाबाद दिल्ली चेन्नई बंगळुरू कर, करनाल कोलकाता विजयवाडा हैदराबाद गुवाहाटी लखनौ चंदीगड आणि भुवनेश्वर या शहरांचा समावेश आहे लस घेणाऱ्या व्यक्तीनं अठ्ठावीस दिवसांच्या अंतरानं दोन डोस घेणं आवश्यक आहे असं लसीकरणाबाबत असलेल्या शंकांना उत्तर देताना केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे कोरोना प्रतिबंधक लशीचा दुसरा डोस घेतल्यानंतर साधारणपणे दोन आठवड्यांमध्ये शरीरात प्रतिपिंड तयार होतात यामुळे संसर्गाचा प्रसार रोखण्यास मदत होईल असं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे अमेरिकेत गेल्या आठवड्यात कॅपिटॉल इमारतीमध्ये झालेल्या हिंसाचाराला चिथावणी दिल्याचा आरोप ठेवत डेमोक्रॅटिक पक्षाच्या संसदीय गटानं काल देशाचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर महाभियोग चालवण्यासाठी ठराव सादर केला येत्या काही दिवसात या ठरावावर मतदान होणार आहे हा ठराव सादर झाल्यानं दोन वेळेस महाभियोगाला सामोरे जाणारे ट्रम्प हे अमेरिकेच्या इतिहासातले पहिलेच अध्यक्ष ठरणार आहेत राजघटनेच्या पंचवीसाव्या घटनादुरुस्ती कलमाचा आधार घेत उपाध्यक्ष माईक पेन्स याने ट्रम्प यांना पदावरून दूर करावं अशी विनंती डेमोक्रॅटिक पक्षाच्या सदस्यांना केली होती मात्र रिपब्लिकन पक्षाच्या सदस्यांनी त्याला विरोध केला दरम्यान अध्यक्ष ट्रम्प यांच्या समर्थकांनी घातलेल्या गोंधळामुळे देशात चिंतेचं वातावरण असतानाच हंगामी अंतर्गत सुरक्षा मंत्री चॅड वुल्फ यांनी राजीनामा दिला आहे देशात नुकत्याच झालेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आणि ट्रम्प यांच्या स्थलांतरितांच्या धोरणांबाबत न्यायालयानं प्रतिकूल निकाल देत आपल्या मंत्रिपदावरील नियुक्तीवर शंका व्यक्त केल्यामुळे राजीनामा देत असल्याचं वुल्फ यांनी म्हटलं आहे अमेरिकेने काल रशियाशी संबंधित विविध संस्था आणि व्यक्तींवर निर्बंध जारी केले गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये अमेरिकेत झालेल्या अध्यक्षीय निवडणुकीत हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडियो न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलवर भारतीय नौदलाचा सी विजिल एकवीस हा दोन दिवसांचा तटरक्षक सराव अभ्यास आजपासून सुरू होत आहे यापूर्वी हा सराव अभ्यास जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये आयोजित करण्यात आला होता सात हजार पाचशे सोळा किलोमीटर अंतरापर्यंतच्या समुद्र किनाऱ्यावर हा सराव केला जाणार आहे या देशातील विशेष आर्थिक क्षेत्र समुद्रातील सीमारेषा असलेल्या इतर नागरी संस्थांसह सर्व तेरा किनारी राज्य केंद्रशासित प्रदेश भारतीय नौदल तटरक्षक दल सीमा शुल्क विभाग संरक्षण मंत्रालय गृहमंत्रालय जहाज बांधणी विभागाचा समावेश असणार आहे शांतता ते संघर्षापर्यंतच्या सर्व सागरी सुरक्षा आव्हानांचा अभ्यास या केला जाणार आहा सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर समुद्र मार्गाने संपूर्ण तटवर्ती सुरक्षेची पुनर्रचना करण्यात आली आहे सी व्हिजिल एकवीस या अभ्यासातून या क्षेत्रातील बलस्थानं आणि कमकुवत बाजूंचं देखील मूल्यांकन केलं जाणार आहे सागरी आणि राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करण्यास यामुळे मदत होणार आहे देशांतर्गत विमानसेवेला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्रानं सुरू केलेल्या उडान योजनेअंतर्गत कर्नाटकातील कलबुर्गी ते आंध्र प्रदेशातील तिरुपती दरम्यान नव्यानं दररोज सुरू करण्यात येणाऱ्या विमानसेवेला काल झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला नव्याने बांधण्यात आलेल्या कलबुर्गी विमानतळाला नुकतंच एक वर्ष पूर्ण झालं असून देशातील ते सध्या सर्वात वेगानं विकसित होणारं विमानतळ असल्याचं नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं म्हटलं आहे या विमानतळावर सध्या दररोज एक हजार विमानांची वाहतूक सुरू असून त्याद्वारे सुमारे हजार नागरिकांना हवाई सेवेचा लाभ होत आहे देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या किमतीत विमान प्रवास उपलब्ध व्हावा आणि हवाई वाहतूक क्षेत्राचाही विकास व्हावा या हेतूनं केंद्र सरकारनं सुरू केलेल्या उडान योजनेअंतर्गत आतापर्यंत देशांतर्गत त्रेपन्न विमानतळांच्या माध्यमातून तीनशे पाच मार्गांवर विमान वाहतूक सुरू करण्यात आली आहे कर्नाटकात काल संध्याकाळी झालेल्या मोटार अपघातात केंद्रीय आयुष आणि संरक्षण राज्यमंत्री श्रीपाद नाईक जखमी झाले त्यांच्या पत्नी विजया आणि मदतनीस दीपक यांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला येलापूर इथून गोकर्णला जात असताना उत्तर कर्नाटक जिल्ह्यात अंकोला तालुक्यातल्या होसकामगी गावाजवळ हा अपघात झाला नाईक यांना उपचारासाठी गोव्यात हलवण्यात आला असून त्यांची प्रकृती स्थिर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याशी संवाद साधत श्रीपाद नाईक यांना योग्य उपचार मिळत असल्याकडे लक्ष देण्याची विनंती केली कर्नाटकचे मुख्यमंत्री बी एस यडीयुरप्पा यांनी विजया नाईक यांच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त करताना नाईक यांच्या प्रकृतीत वेगानं सुधारणा होण्यासाठी प्रार्थना केली परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्यासह अनेक मंत्र्यांनीही नाईक यांना झालेल्या अपघातामुळे धक्का बसल्याचं सांगितलं शेवटी बातम्या राष्ट्रीय युवक संसद महोत्सवेमध्ये आज पंतप्रधान साधणार युवकांशी संवाद स्वामी विवेकानंद यांची जयंती आज देशभरात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरी होणार सिरमच्या कोविशिल्ड लशीच्या वितरणाला आजपासून सुरुवात आणि भारतीय नौदलाचा सी व्हिजील एकवीस हा दोन दिवसांचा तटरक्षक सराव अभ्यास आजपासून सुरू याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार